इयत्ता तिसरी, विषय परिसर अभ्यास, पाठ क्रमांक 3 निवारा आपला आपला या पाठावरील संपूर्ण स्वाध्याय या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. अ काय करावे बरे? आजकाल अनेक शहरांमध्ये पक्ष्यांची संख्या कमी होत चाललेली दिसते. त्याचे कारण काय असेल? ती पुन्हा वाढवायला हवी. पक्षी राहण्यासाठी घरटे तयार करतात. शहरांमध्ये लोकवस्ती वाढत असल्याने घरे बांधकामाचे प्रमाण वाढले आहे. घरे बांधण्यासाठी झाडे तोडली जात आहेत. पक्ष्यांना घरटे बांधण्यासाठी झाडे नसल्याने शहरात पक्ष्यांची संख्या कमी झाली आहे. ती पुन्हा वाढवण्यासाठी वृक्ष लागवड करणे गरजेचे आहे. आ जरा डोके चालवा. 1 नंबर, मुंग्या कोणत्या पदार्थांपासून वारूळ बनवत असतील? उत्तर आहे, मुंग्या मातीपासून आपले वारूळ तयार करतात. 2 नंबर, विंचू दगडाखाली सापडतो असे का म्हणत असतील? उत्तर आहे, विंचू दगडाखाली राहतो म्हणून विंचू दगडाखाली सापडतो असे म्हणतात. प्रश्न 3, काही कबुतरे आणि काही पारवे जंगल सोडून मनुष्यवस्तीच्या जवळ राहायला आले. काही उंदीरही मनुष्यवस्तीच्या जवळ राहायला आले. काय कारण असेल? उत्तर आहे, आता वृक्षतोड जास्त होत असल्याने कबुतरे आणि पारवे यांना निवारा तयार करण्यासाठी जागा मिळत नाही. निवाऱ्यासाठी ते मनुष्यवस्तीकडे येत असतील. उंदरांना मनुष्यवस्तीत अन्न पाणी मिळते म्हणून ते राहण्यासाठी मनुष्यवस्तीत राहायला येत असतील. प्रश्न 4, पुढील चित्रातील प्राणी आणि त्यांचा निवारा यांच्या जोड्या लावा. उंदीर हा बिळात राहतो, उंदराचे बीळ. कोंबडी खुराड्यात राहते, कोंबड्याचे खुराडे.
चिमणी घरट्यात राहते, चिमणीचे घरटे. वाघ गुहेत राहतो, वाघाची गुहा. ई. गाळलेल्या जागा भरा. 1. सगळ्या पक्ष्यांची घरटी एकसारखी नसतात. 2. शिंपी नावाचा पक्षी चिमणीपेक्षा लहान असतो. 3. काही प्राणी निवाऱ्यासाठी स्वतः काहीच खटपट करत नाहीत. 4. वाघ, बिबटे, तरस डोंगराच्या गुहेत राहतात. 5. घोड्याच्या निवाऱ्याला तबेला, पागा म्हणतात. ई. पुढील प्रश्नांची उत्तरे लिहा. प्रश्न 1. शिंपी पक्षी पाने शिवण्यासाठी काय वापरतो? उत्तर आहे, शिंपी पक्षी झाडाची मोठी पाने शिवून आपले घरटे तयार करतो. पाने शिवण्यासाठी तो दोऱ्याऐवजी वेलीचा वापर करतो. प्रश्न 2. अंडी खाणाऱ्या प्राण्यांना सुगरणीच्या घरट्यात जाणे अवघड का असते? उत्तर आहे, सुगरण पक्षी घरट्यासाठी पाण्याजवळची काटेरी झाडे पसंत करतात. झाडांच्या काही फांद्या पाण्यावर झुकलेल्या असतात. त्यातल्या अगदी उंचावरील फांदीवर सुगरणीचे घरटे असते. अंडी खाणाऱ्या प्राण्यांना तिथे जाणे अवघड असते. प्रश्न 3. पक्षी आपले घरटे आतून मऊ आणि उबदार कसे करतात? उत्तर आहे, पक्षी घरटी बांधताना गवत, काड्या यांचा उपयोग करतात. कापूस, दोरीचे किंवा सुतळीचे तुकडेही वापरतात. त्यामुळे पक्ष्यांचे घरटे हे आतून मऊ आणि उबदार बनते. प्रश्न 4. सिमेंटने बांधलेल्या घरात उंदीर आणि घुशी सहसा का येत नाहीत? उत्तर आहे, घुशी आणि उंदीर हे मातीने बांधलेल्या घरात निवाऱ्यासाठी येतात. सिमेंटने बांधलेल्या घरात ते निवाऱ्यासाठी येत नाहीत, कारण सिमेंटचे बांधकाम त्यांना पोखरता येत नाही.
प्रश्न 5, अंधाऱ्या गुहांमध्ये राहणारी वटवाघुळे आणखी कुठे निवारा शोधतात? उत्तर आहे, वटवाघळे हे उंच झाडावर राहतात, तर काही प्रकारची वटवाघळे डोंगराच्या अंधाऱ्या गुहांमध्ये राहतात. त्याचबरोबर जुन्या पडक्या ओसाड इमारतींमध्येही निवारा शोधतात. असेच नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा.